आयुष्य वेचून कुटुंब पोशिले, काय हित केले सांग बापा. फुकाचा चाकर झालासे काबाडी, नाही सुख घडी भोगावया. संतांनी असं सांगितलं की तुम्ही सामान्य माणसानो, तुमचं जीवन तुम्ही कसं घालवता? फक्त कुटुंबाची सेवा करण्यासाठी. लग्न करायचं, मुलं निर्माण करायची, त्यांची शिक्षणं त्यांना मोठं करण्यासाठी आयुष्य खर्ची करायचं, रात्रंदिवस कष्ट करायचं. कलेक्टर असो, ड्रायव्हर असो, भाजी विक्रेता असो, शेतकरी किंवा शेतमजूर असो, प्रत्येकजण कुटुंबासाठी रात्रंदिवस कष्ट उपसत असतो. महाभारतातील आपण भीष्माचं उदाहरण घेऊ. भीष्माचार्य स्वतःच्या वडिलांना दुसरं लग्न करायचं म्हणून आपलं लग्नच न करण्याची प्रतिज्ञा केली आणि आयुष्यभर ते बिना लग्नाचे राहिले. आणि सावत्र भावांना बायका पाहिजे म्हणून दुसऱ्या राज्यातल्या राजकन्या त्यांनी लढाई करून जिंकून आणल्या आणि हस्तिनापूरची गादी टिकावी, राज्य टिकावं म्हणून अतोनात प्रयत्न केले. आणि दुर्योधनासारखा नातू दुर्गुणी असताना त्याच्याकडसुद्धा दुर्लक्ष करून त्याला सांभाळून नेत नेत राज्य टिकवलं. शेवटी लढाई झाली. त्यांनी ठरवलं होतं की पांडवाचा जरी राज्य विजय झाला तरी हस्तिनापूरचे राज्य टिकणारच आहे आणि कौरवाचा विजय झाला तरी राज्य टिकणार आहे. त्यांना फक्त राज्य महत्त्वाचं होतं आपलं पूर्वजांचं. तर असे महान विचार घेऊन त्यांनी आयुष्य काढलं होतं. त्यांनासुद्धा मृत्यू असा आला की शेकडो बाण अंगात घुसले आणि उत्तरायण येण्याची वाट पाहण्यात त्यांनी त्या वेदना सहन केल्या. मग अशा ब्रह्मज्ञान असणाऱ्या भीष्माचार्याची ही कथा तर तुमची आमची सामान्य माणसाची काय होईल? फार तर आपल्याला 10-20 एकर जमीन, 3 भाऊ, त्यात वाटण्यासाठी तुला भारी गेली, मला हलकी आली, तू बांध रेटला, त्यात आपण पोलीस कोर्ट कचेऱ्या करत बसायचो. तर ह्या कथेद्वारे मला सांगायचं आहे की तुम्ही एक महान तत्त्व घेऊन काहीतरी जगत जावा. क्षुल्लक विचाराने एकमेकाबरोबर भांडणं तणणं भाऊभावाने करणं, कारण पुढचा जन्म असतो हे लक्षात ठेवा. जे शेतीच्या बांधासाठी भाऊभाऊ भांडतात त्यांना पुढचा जन्म हा मुंबईच्या फुटपाथवर, ना घर ना जमीन ना आसरा. आणि या पुनर्जन्मावर ज्याचा विश्वास आहे त्यांनीच परमार्थाकडे वळावं, इतरांचं ते ठिकाणच नाही. तर यातून काय तुम्ही जे बोध घ्याल ते घ्याल. रामकृष्ण हरी.